नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये पारंपरिक पद्धतीने तांदळाच्या पिठाचे वाफेवरील पापड पाहणार आहोत. तर हे तांदळाचे वाफेवरील पापड अतिशय सोप्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ जरी जास्त मोठा असला तरीही खूप फायद्याचा आहे आणि अतिशय सोप्या पद्धतीने कोणीही नवशिकेही बनवू शकतील इतक्या सोप्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तसेच हे पापड अजिबात तेलकट बनत नाही. पाहू शकता, एक पापड तोडून दाखवला आहे तरी हात अजिबात तेलकट कुठे दिसत नाही. तर त्यासाठी इथे मी 2 स्टीलच्या वाट्या जुने तांदूळ घेतलेले आहेत. तर हा मी रेशनिंगचा तांदूळ घेतला स्वच्छ साफ करून. तर इथे तुम्ही कोणताही जाड किंवा जुना तांदूळ वापरायचा आहे. आणि हे तांदूळ आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ हाताने चोळून धुवून घ्यायचे आहे आणि तांदूळ बुडतील इतके आपल्याला वरील अर्धा इंच पाणी राहील इतके भिजत ठेवायचे आहे. आणि हे तांदूळ आपल्याला 2 ते 3 दिवस भिजत ठेवायचे आहे. तर इथे पाहू शकता, दुसऱ्या दिवशी हे आपण यातील पाणी बदली करून घेणार आहे आणि पुन्हा एकदा भिजत ठेवणार आहोत. तर हा तिसऱ्या दिवशी दाखवते. तिसऱ्या दिवशी आपला तांदूळ अतिशय छान भिजलेला आहे. तर पुन्हा एकदा तिसऱ्या दिवशीही तांदूळ स्वच्छ धुवून आपल्याला भिजत ठेवायचे आहे आणि आपण त्याच तिसऱ्या दिवशी संध्याकाळी हे तांदूळ वाटून घेणार आहोत. तर तेव्हा पुन्हा एकदा संध्याकाळी हे तांदळातील पाणी सर्व काढून स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये नुसते आपल्याला हे ते तांदूळच टाकून वाटून घ्यायचे आहे. नुसते तांदूळ आधी वाटून जर घेतले तर छान बारीक असे होतात. तर अशा प्रकारे सुरुवातीला पाणी न टाकता वाटून घेतले आणि पुन्हा शक्य तितके पाणी आपल्याला ह्यामध्ये ओतून याची छान फाईन अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तांदळाचा कण राहता कामा नये. छान पेस्ट आपली झालेली आहे. तांदूळ छान भिजलेले आहे, त्यामुळे छान त्याची पेस्ट तयार झालेली आहे. आणि ही पेस्ट आपल्याला अशा प्रकारे चाळणीच्या साहाय्याने चाळून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता, अशा प्रकारे जे शिल्लक राहिलेले तांदूळ आहेत तेही मी वाटून घेत आहे. अशा प्रकारे जर तुम्ही छान वाटून जर हे पीठ घेतले तर अतिशय छान मऊ पेस्ट आपल्याला मिळते. इथे तांदळाचा कोणताही कण या पिठामध्ये जाता कामा नये याची काळजी घ्या. तर अशा प्रकारे कोणत्याही छान पिठाच्या चाळणीनेही तुम्ही हा जो तांदळाचा चीक आहे तो चाळून घेऊ शकता. अशा प्रकारे मीही सर्व चीक छान असा गाळून घेत आहे. तर अशा प्रकारे हा चीक एकदा मी गाळून झालेला आहे, पुन्हा एकदा गाळून घेणार आहे, जेणेकरून जे काही जाडे तांदळाचे कण राहिले असेल ते चाळणीतच शिल्लक राहतील. तरी ते तुम्ही पाणी जास्त किंवा कमी असे वापरू शकता, कारण आपण जरी पाणी जास्त झाले तर दुसऱ्या दिवशी काढणारच आहोत, त्यामुळे काळजी करू नये. तर अशा प्रकारे छान आपल्याला हे तांदळाचे पीठ चाळून घेतलेले आहे. आणि हे भांडे आपण आता रात्रभर असेच ठेवणार आहे सेट होण्यासाठी. तर हे तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी पहा दाखवते. तर अशा प्रकारे आपला जो तांदळाचा चीक आहे तो भांड्याच्या बुडाशी राहिलेला आहे आणि वरील पाणी अशा हलक्या हाताने आपल्याला काढून घ्यायचे आहे. हे पाणी तुम्ही केस धुण्यासाठी किंवा झाडांनाही वापरू शकता.
हे पाणी अतिशय पौष्टिक असते, त्यामुळे केस अतिशय मुलायम बनतात. तर हे चीक जो आहे तो आपल्या तळाशी बसलेला आहे, तो छान आपल्याला एकसारखा मोकळा करून घ्यायचा आहे. तर हे पीठ आपले तयार आहे आणि त्या पिठामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आहे. इथे मी सफेद तीळ घातले 1 चमचा, अर्धा चमचा जिरे. इथे तुम्ही चिली फ्लेक्स किंवा ओवा असे मसालेही वापरू शकता. अतिशय चविष्ट पापड बनतात आणि तीळ, ओवा, मीठ छान यामध्ये मिक्स करून घेतलेले आहे. तर इथे आपण पूर्वतयारी करूया. तर इथे एक पसरट भांडे घेतले आहे, परात घेतली आहे मी. तर त्यामध्ये थंड पाणी ओतलेले आहे आणि गॅसवर तसेच पाणी उकळण्यासाठी टोपामध्ये ठेवलेले आहे. तर इथे अशा प्रकारे प्लेट घेतलेले आहेत. तुम्हाला जितके पापड बनवणार तितक्या प्लेट घ्या. तर इथे मी 2 ते 3 प्लेट घेतलेले आहे आणि चमच्याच्या साहाय्याने हे पीठ पसरून घेत आहे. जर तुम्हाला अशा प्रकारे ताटली फिरून जर पापड गोल बनवता येत असतील तर ती पद्धत वापरली तरी चालेल. पाण्याला छान उकळी आल्यानंतर पिठाची बाजू वरच्या साईडने ठेवायची आहे आणि ते पाहू शकता छान दणदणीत उकळी आल्यानंतर वरील पीठ हलके कोरडे पडत आहे आणि कोरडे पीठ पडल्यानंतर ताटली आपल्याला खालच्या साईडने पापड करून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण तो पापड शिजत आहे तोपर्यंत दुसरी प्लेट पापड टाकून घेऊया. तर अशा प्रकारे चमच्याच्या किंवा तुम्ही ताट फिरवूनही पापड बनवू शकता. तर इथे पाहू शकता 10 ते 15 सेकंदामध्ये आपला हा पापडही शिजलेला आहे. तर ती प्लेट काढून घ्यायची आणि दुसरी प्लेट लगेच ठेवायची आणि जो शिजलेला पापड आहे तो या परातीमध्ये थंड पाण्यात सोडून द्यायचा आहे. तर ही प्लेट तोपर्यंत थंड होते. इथं पाहू शकता दुसरी प्लेटवरील ही चीक आपला हलका कोरडा झाला आहे, ती पलटी करून घेणे आणि इथे सुईच्या साहाय्याने किंवा सुरीच्या साहाय्याने अशा प्रकारे पापडची कडा सुरुवातीला आपल्याला मोकळी करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता सहज आपला पापड छान शिजल्या कारणाने सहज निघाला आहे आणि थंड पाण्यामध्येही थंड करून घेतल्यामुळे सहज निघतो. तर अशा प्रकारे दुसरा पापडही दाखवते. अशा प्रकारे सुईच्या साहाय्याने कडा मोकळा करून हा पापडही आपण काढून घेतलेला आहे. तर इथे प्रत्येक पापड बनवताना अशा प्रकारे पीठ टाकण्यापूर्वी स्वच्छ ताट आपल्याला कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचे आणि नंतरच आपल्याला इथे हे पीठ 1 चमचा सोडून अशा चमच्याच्या साहाय्याने फिरून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे छान पापड पातळ असे तयार होतात. तर इथे पाहू शकता लगेच आपल्याला दुसरी प्लेट ठेवायची आहे पहिली प्लेट काढल्यानंतर. आणि अशा प्रकारे जर तुम्ही पापड बनवले तर गॅस अजिबात आपल्याला जास्त लागत नाही आणि झटपट अशा प्रकारे पापड तयार होतात आणि पापड छान शिजलेही जातात आणि छान शिजल्यामुळे पापड अजिबात तुटत नाही. तर हे पापड अशा प्रकारे कॉटनच्या किंवा सुती कपड्यावर आपल्याला वाळत घालायचे आहे. प्लॅस्टिक पेपरवर घालू नये, नाहीतर पापड तुटतात आणि पापड अशा प्रकारे जर टाकले तर बऱ्याच वेळा चिकटतात. तरी ते थंड पाण्याचा आपण वापर करणार आहोत. हात थंड पाण्यात बुडून अशा प्रकारे पापड छान सोडवून अशा प्रकारे कपड्यावर छान वाळत टाकायचे आहे. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे कापड आकसले जाते, प्लॅस्टिक पेपर आकसला जात नाही, त्याच्यामुळे पापड फाटतात. तर अशा प्रकारे मी रंगीत पापड ही एका प्लेटवर 4-4 5-5 बनवले आहे. ही जर पद्धत तुम्हाला बघायची असेल तर प्लीज मला कमेंट करून सांगा, मी नक्की तो व्हिडिओ अपलोड करीन. आणि हे पापड मी पंख्याच्या हवेवरच 8 ते 7 तासामध्ये वाळवून घेतलेले आहे. आणि जर हे पापड तुम्हाला वर्षभरासाठी स्टोअर करायचे असतील तर 2 तास दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये हे पापड छान वाळवून घेऊ शकता. तर हे पापड पाहू शकता एका दिवसातच छान कडक असे वाळलेले आहे. तर हे तुम्हाला तळूनही दाखवते. तर छान हे पापड 3 ते 4 पट मस्त फुलतात, पातळ केल्याने अतिशय चविष्ट बनतात, तोंडात टाकताच विरघळतात. तर अशा प्रकारे पाहू शकता पापड अजिबात हे तेलकट बनत नाही. तर नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा आणि जर आवडली तर प्लीज तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शक्य तितके तुम्ही शेअर करा, जेणेकरून ह्या पापडांचा लाभ त्यांनाही मिळेल. तर अशा प्रकारे पाहू शकता हे कलरफुल पापड जे मी केलेले आहेत तेही तळून दाखवते. अतिशय पापड टेस्टी चविष्ट बनतात. आणि जर ही रेसिपी थोडी तरी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज बघता बघता लाईक अँड शेअर करा. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे हे चविष्ट पारंपरिक पद्धतीने बनवले तांदळाचे पापड तयार आहे. हे पारंपरिक तांदळाचे वाफेवरील पापड नक्की एकदा ट्राय करा. आणि ही तुम्हाला माझी बनवण्याची पद्धत कशी वाटली प्लीज कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. हे पापड अजिबात तेलकट बनत नाही, एकदा तरी नक्की ट्राय करा. तर इथे पाहू शकता हे पापड आपले 3 ते 4 पट असे फुललेले आहेत. एक पापड तुम्हाला तोडूनही दाखवते, अजिबात हा तेलकट बनत नाही, अजिबात हे पापड तेल पित नाही. तर रेसिपी आवडली तर प्लीज जास्तीत जास्त लाईक अँड शेअर करा. आणि अशाच जर पारंपरिक रेसिपी तुम्हाला पाहिजे असतील तर प्लीज मला कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.